आणि आताची एक महत्त्वाची बातमी आहे ती सांगलीमधून. सांगलीच्या जतमध्ये भूमिपुत्र विरुद्ध आयात गट असा वाद पेटलेला आहे. भाजपच्या बूथ कमिटी बैठकीतच या वादावरून राडा झालेला आहे. जतमध्ये भाजपचे बूथ कमिटीची बैठक होती आणि त्या बैठकीतच थेट राडा झालेला आहे. एकमेकांना हाणामारी, धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. दोन गटांमध्ये हा वाद झालेला आहे. भूमिपुत्र आणि आयात गट असा हा वाद झाला आणि हा सं-, बैठकीतच एकमेकांना मारण्यापर्यंत कार्यकर्त्यांची मजल गेलेली आहे. पदाधिकाऱ्यांसमोरच हा सगळा राडा झालेला आहे. सांगलीच्या जतमधली ही घटना आहे. जतमध्ये भाजपची बूथ कमिटीची बैठक पार पडत होती आणि त्या बैठकीमध्ये आयात गट विरुद्ध भूमिपुत्र असा वाद चांगलाच पेटला. इतका वाद विकोपाला गेला की थेट माईक हिसकावण्यापासून ते एकमेकांना हाणामारी करया-, करण्यापर्यंत ही मजल गेलेली आहे. सांगलीमध्ये भाजपच्या बैठकीमध्ये हा राडा झाल्याचं पाहायला मिळतं आहे. सध्या भाजपकडून अनेक ठिकाणी बूथ कमिटी बैठका घेतल्या जात आहेत आणि यामध्येच स्थानिक विरुद्ध आयात गट असा वाद सांगलीच्या जतमध्ये पेटलेला पाहायला मिळाला. यावेळी दोन गटांमध्ये जोरदार राडा झाला. माईक हिसकावण्यापासून ते थेट हाणामारीपर्यंत हा वाद पेटलेला आहे. जतमध्ये भाजपच्या बूथ कमिटीच्या बैठकीत हा राडा झाला.